नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे डॉक्युमेंट एंट्री पोस्टिंग. ठीक आहे, आपण जनरल एंट्रीज बघूया आपण S A P मध्ये कसं करणार आहोत. ठीक आहे, सो आपण काल मागच्या माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण G L creation, general ledger creation बघितलं using F S double zero T कोडने आणि पाथ वाईज पण. ठीक आहे, सो आपण एक्सपेन्सचे पण जी एल क्रिएट केले. मी ते तुम्हाला रिटर्न दाखवतो थोडंसं रिकॅप. हे आपण जी एल क्रिएट केले रेंटचे, बरोबर आहे, सॅलरीचे, स्टेशनरी एक्सपेन्स, आणि हे आपण इन्कमचे पण जी एल क्रिएट केले. सो आता या जी एल नुसार आपण ट्रान्झॅक्शन करणार आहोत. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रान्झॅक्शन जे करणार आहोत ते एफ बी फिफ्टीने करणार आहोत. ठीक आहे, त्याला बोलतात enter G L account document. ठीक आहे, सो पाथ आहे सेम, आपण S A P वरती बघूया आता. इथे माझा S A P, ठीक आहे, S A P easy access मध्येच आपल्याला होम स्क्रीन जी आहे तिथेच, ठीक आहे, त्याच्यामध्ये S A P menu list, त्याच्यामध्ये ACCOUNTING, ACCOUNTING नंतर financial accounting, general ledger, general ledger नंतर डॉक्युमेंट एंट्री, त्याच्यानंतर फर्स्ट आहे enter G L account document. T code बघा इथे एफ बी फिफ्टी. ठीक आहे, इथे दिसतं तुम्हाला F B fifty enter G L account document. मी पाथ पुन्हा सांगतो, आपला S A P easy access म्हणजे आपली होम स्क्रीन तिथेच आपल्याला करायचं आहे, कारण आपलं कन्सल्टंट लेवलचं काम झालेलं आहे. आता आपण as a end user working करतोय. ठीक आहे, so S A P menu list, accounting, financial accounting, general ledger, document entry, document एंट्रीमध्ये F B fifty. ठीक आहे, F B fifty enter G L account document. So मी त्याच्यावर डबल क्लिक करतो. हे सिंगल एंट्री सिंगल स्क्रीन आहे जिथे आपण एंट्री करतो आणि आपल्याकडे आपण अजून एक डबल विंडो पण नेतो आपल्याकडे एफ डॅश झिरो टू, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू. फर्स्ट आता आपण एफ बी फिफ्टी करूया. एफ बी फिफ्टीमध्ये, ठीक आहे, आता इथे बघा खाली कंपनी कोड दिसतो तुम्हाला. इथे इथे कोणाचा तरी दुसऱ्याचा कंपनी कोड आहे आर झिरो आर झिरो करून रिलायन्स प्रायव्हेट लिमिटेड, बट आपला कंपनी कोड हा नाहीये, बरोबर आहे. सो कंपनी कोड चेंज कसा करायचा? सो इथे ऑप्शन आहे कंपनी कोड, म्हणजे स्विच कंपनी कोड याला बोलतात. इथे जर तुम्ही क्लिक केला, तुमचा जो काय कंपनी कोड असेल तुम्ही इथे ऍड करायचा आहे. सो आपला टी ए टी एस आहे, ओके केलं मी. बघा इथे आपला कंपनी कोड ऍड झालेला आहे. ठीक आहे, डॉक्युमेंट डेट आणि पोस्टिंग डेट. ठीक आहे, डॉक्युमेंट डेट म्हणजे तुमची इनव्हॉइसची जी डेट, ठीक आहे, आणि पोस्टिंग डेट म्हणजे ई आर पी मध्ये तुम्ही कोणत्या दिवशी पोस्टिंग करता. ठीक आहे, सो दोन्ही पण सध्या तरी आपण सेमच ठेवणार आहे. आज ट्वेंटी एट आहे ten two thousand twenty five. ठीक आहे, इथे currency I N R, company code मी अगोदरच चेंज केला आहे. ठीक आहे, इथे तुम्ही रेफरन्स नंबर देऊ शकता.
For example one two three four मी टाकलं. डॉक्युमेंट हेडर टेक्स्ट तुम्ही टाकू शकता. आपण काय करतोय, general entry, general expense invoice लिहितो मी. ठीक आहे, टेक्स्ट तुम्ही तुमच्या पद्धतीने काही टाकू शकता त्याच्यामध्ये. ठीक आहे, आता हा जो पोर्शन आहे ना, इथे दिसतंय ना तुम्हाला, मी माऊस मूव्ह करतो, हा जो पूर्ण पोर्शन आहे ना त्याला बोलतो आपण हेडर डेटा. त्याला आपण काय बोलतो, हेडर डेटा. लक्षात ठेवा, त्याला आपण हेडर डेटा बोलतात. ठीक आहे, आपल्याकडे दोन टाइप्स असतात, एक असतो हेडर डेटा आणि एक असतो लाईन आयटम. हे जे खाली आहेत ना हे सगळे लाईन आयटम आहे, बरोबर आहे. इथे बघा हे G L account, debit credit, इथे बघा debit credit, account in document currency, इथे अमाऊंट टाकणार. त्याला जर पुढे टॅप टॅप करत आपण गेलो, जर समजा मी इथे कसं स्क्रोल बार घेऊन जातो, इथे बघा व्हॅल्यू डेट आहे, कॉस्ट सेंटर आहे, ऑर्डर लिस्ट आहे, बिझनेस एरिया, हे झाले माझे फील्ड झाले, बरोबर आहे. हे सगळे फील्ड झाले, बरोबर आहे. ठीक आहे, सो इथे हे लाईन आयटमचे फील्ड झाले, एक एक पर्टिक्युलर लाईन आयटम. आता मी तुम्हाला एंट्री करून दाखवतो. वरचा आपण हेडर डेटा आहे त्याच्यामध्ये आपण बरोबर सगळं काही फील्ड आपण फिल केलेलं आहे, जे जे रिक्वायरमेंट आहे ते. ठीक आहे, सो इथे जी एल अकाउंट घ्यायचं आहे. आता फर्स्ट बघा, तुम्हाला जर नंबर रेंज माहीत असेल तर तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता तुमच्या जी एलचा. ठीक आहे, सो नाही तर इथे सर्च ऑप्शन आहे, सर्च. सो पहिली एंट्री काय आहे आपली एक्सपेन्सची बघूया आपण. So rent account debit to cash ten thousand आहे, बरोबर आहे. सो रेंट एक्सपेन्सचा जी एल आपण ई आर पी वरती जाऊया. सो इथे मी सर्च करणार आहे, इथे सर्च आयकॉन येतो त्याच्यावर क्लिक करा किंवा एफ फोर नी पण सर्च करू शकता. ठीक आहे, आता सर्च केल्यानंतर इथे बघा हा पॉपअप ओपन होतो तुमच्या समोर. या पॉपअपमध्ये लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. इथे वरती दिसतं G L account number in chart of account. ठीक आहे, आणि इथे चार्ट ऑफ अकाउंट, तुमचा चार्ट ऑफ अकाउंट इथे असाइन पाहिजे, तुम्हाला इथे दिसला पाहिजे. ठीक आहे, ते दिसल्यानंतर तुम्ही इथे ओके करायचं किंवा प्रेस एंटर करायचं आहे. म्हणजे तुमच्या कंपनी कोडमध्ये जेवढे तुम्ही जी एल्स क्रिएट केले तेवढे सगळे शो करणार आहे. बघा आपल्या मागच्या प्रिव्हियस व्हिडिओजमध्ये आपण एक्सपेन्स आणि इन्कम आणि कॅश आणि बँकचे जी एल क्रिएट केले, हे सगळे तुम्हाला इथे शो करतायत, दिसतंय. सो फर्स्ट आहे रेंट अकाउंट. सो इथे डबल क्लिक करायचं आहे. ठीक आहे, रेंट अकाउंट इथे डेबिट अमाऊंट किती सांगितलेली आहे, टेन थाउजंड. ठीक आहे, टेन थाउजंड, टेन थाउजंड, एक दोन तीन. त्याच्यानंतर इथे काय बाय कॅश सांगितलंय. सो अगेन सर्च करा.
आपण कॅशचं जी एल केली आहे. बघा इथे बाय डिफॉल्ट येणार, तुम्ही एकदा ऍड केले की तुम्हाला ते रिफ्लेक्ट होणार जोपर्यंत तुमची कंपनी कोड आहे. Cash account, cash in hand, बघा आपलं जी एल आहे इथे, डबल क्लिक केलं, इथे अगेन क्रेडिट, खाली क्रेडिट येणार टेन थाउजंड. ठीक आहे. आता इथे एक ना आपण आपल्या एक्सेल फाईलवरती डेट वेगवेगळे आहेत, आपण त्या डेट घेऊन बघूया. फर्स्ट ऑक्टोबर आहे, ठीक आहे. आता ऑक्टोबरच चालू आहे, ट्वेंटी एट आहे. ठीक आहे, मी फर्स्ट ऑक्टोबर घेतो, zero one ten two thousand twenty five. खाली पण डेट चेंज करायची, zero one ten two thousand twenty five. आता बघा मी प्रेस एंटर करतो. मेन फील्ड जे तुम्हाला पहिलं फिल करायचे आहेत ना, ते तुम्हाला तुमची जी एल आणि हा डेबिट क्रेडिटचा पोर्शन आणि तुमची अमाऊंट तुम्हाला टाकायची. सो मी प्रेस एंटर केलं. प्रेस एंटर केल्यानंतर सिस्टम बघा स्वतःहून काही राहिलं असेल तर तुम्हाला पॉपअप देईल. बघा खाली एक पॉपअप आलाय, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे an entry is required in item text field for account one four eight double zero one. आता इथे बघा one four eight double zero one मध्ये हा जो जी एल आहे, या जी एल लाईन आयटम ही पूर्ण लाईन आयटम झालं आहे. हा जो लाईन आयटम आहे दिसतं, येलो हायलाइट करतोय, ऑरेंज हायलाइट करतोय. सो या लाईन आयटम मध्ये टेक्स्ट फील्ड सांगितलंय, रिक्वायर्ड केलंय, टेक्स्ट फील्ड तुम्ही टाईप करा काहीतरी. सो मी इथे टाईप करतोय expense, rent expense for example, असंच रेंट एक्सपेन्स. ठीक आहे, तुम्ही टेक्स्ट टाईप करू शकता तुमचं काय आहे. ठीक आहे, प्रेस एंटर केलं. प्रेस एंटर केल्यानंतर पुन्हा मला एक एरर दिलाय त्यांनी, an entry is required in business area field. म्हणजे त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही तुमचा बिझनेस एरिया टाईप करा. बिझनेस एरिया बघा इथे बिझनेस एरियाचा हा कॉलम आहे, फील्ड आहे. सो बिझनेस एरिया आपला काय आहे, आपण बिझनेस एरिया बनवला आहे, बरोबर आहे. सो टी ए माहित पडेल, टी ए, त्याच्यानंतर एम प्रेस करूया, टी ए एम वन करून असेल. इथे सर्च होतोय बघा, T A M one for Mumbai आपण बनवला होता, बरोबर आहे. So T A M one for Mumbai जर नसेल तर आपण क्रॉस व्हेरीफाय करून घेऊया आपल्या शीटवरती. एंटरप्राइज स्ट्रक्चरवरती आपण बिझनेस एरिया क्रिएट केलाय बघा, टी ए एम वन आणि टी ए एन वन आपले असे दोन बिझनेस एरिया आहेत. ठीक आहे, सो टी ए एम वन बरोबर आहे. सो प्रेस अगेन एंटर करायचं आहे. प्रेस एंटर केल्यानंतर इथे पण पुन्हा क्रेडिट साईडला पण त्यांनी कॅश इनच्या याचे सेम सांगितलं. सो सेम कॉपी काय पेस्ट करा.
ठीक आहे, अगेन प्रेस करा, काही एरर देते का बघा. इथे बिझनेस एरिया पण पुन्हा त्यांनी विचारलाय टी ए एम वन. आता हे बिझनेस एरिया, हे टेक्स्ट हे का विचारते ते पण मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करतो, तुम्हाला कळेल. ठीक आहे, आता बघा माझी एंट्री पूर्ण क्लिअर झालेली आहे. हे तीन डॉट दिसत आहे तुम्हाला, इथे ग्रीन सिम्बॉल आला पाहिजे, ही ग्रीन लाईट आली पाहिजे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ओके असं ग्रीन करून आलं पाहिजे, म्हणजे तुमची एंट्री बरोबर आहे. आता ना तुम्हाला मी हे सांगतो, हे जे टॅक्स बिझनेस एरिया हे का विचारलं मला, आपण एक कॉन्फिगरेशन केलेलं आहे. आपण जे कॉन्फिगरेशन केलं त्याच्यामध्ये हे दोन गोष्टी आपण रिक्वायर्ड केलेल्या आहेत जी एलच्या ह्याच्यामध्ये. सो कंट्रोल एन करतो मी. आपण जे फील्ड ग्रुप क्रिएट केलेला ना, आणि त्या field group G L create करताना एक्सपेन्समध्ये आपण जी झिरो झिरो फोर जो आपला ग्रुप घेतलाय त्या ग्रुपमध्ये जे काय आपण आपल्याला ऑप्शन होते ना, रिक्वायर्ड, सप्रेस, ऑप्शनल, तिथे आपण बिझनेस एरिया आणि टेक्स्टला रिक्वायर्ड केलेला आहे त्या फील्डमध्ये. म्हणून मला तिथे एंट्री करताना त्यांनी ते ऑप्शन विचारलेले आहेत. हे बघा, इथे आपण फील्ड टाकतो, मी पोझिशनमध्ये आलो, आपलं टी ए टी एस होतं, राईट आहे, एंटर केलं. हा कॉन्फिगरेशनचा पार्ट आहे ना इथे त्याच्या आतमध्ये, म्हणून कधी कधी थोडासा टाइम घेतो. सो टी ए टी एसला सिलेक्ट करा, फील्ड ग्रुपवर डबल क्लिक करा, फील्ड स्टेटस ग्रुपवर हा टी कोड मी जो टाकला तो ओ बी सी फोर टाकला, ठीक आहे. इथे फील्ड स्टेटस ग्रुपला होईल तेवढा तुम्ही पण टी कोडनी काम करा. ओ बी सी फोर मी ऍड केला टी कोड, थोडासा टाइम गेला, हे बघा, ठीक आहे. जी झिरो फोर आपण कॉस्ट अकाउंट, मी अजून एक कंट्रोल एन करतो, तुम्हाला जी एल मध्ये पण दाखवतो, जे आपण जी एल क्रिएट केलं ना. अजून एक नवीन सेशन, नवीन एक विंडो क्रिएट करतोय, कंट्रोल एन यूज करायचा आहे. ठीक आहे, इथे टी कोड टाकायचा एफ एस डबल झिरो.
आज थोडं सर्व्हर स्लो चालतं आहे S A P, थोडासा टाइम घेतोय ते. ठीक आहे, हे बघा, आपला कंपनी कोड आहे टी ए टी एस, त्याच्यामध्ये आपण जी एल क्रिएट केले, हे एक्सपेन्सचे जी एल क्रिएट केले. आता याला राईट क्लिक करून ओनली डिस्प्ले करूया, डिस्प्ले. आता फील्ड ग्रुप कुठे टाकलाय मी, क्रिएट बँक इंटरेस्ट वरती. इथे क्रिएट बँक इंटरेस्ट वरती आल्यावर इथे दिसतंय तुम्हाला जी झिरो झिरो फोर आपण घेतलेला आहे, बरोबर आहे. हा माझा मी ग्रुप घेतलाय. मी अल्ट टॅब करून माझ्या फील्डवाल्या विंडोज वरती जातो. ठीक आहे, आता बघा मी याला डबल क्लिक करतो, याच्यामध्ये कॉन्फिगरेशन जे आपण केलेलं आहे ना, हे बघा इथे ॲडिशनल इन्फॉर्मेशन, ॲडिशनल अकाउंटमध्ये दिसतं तुम्हाला बिझनेस एरिया मी रिक्वायर्ड केलाय, म्हणून मला त्यांनी एंट्री करताना बिझनेस एरिया विचारलं, बिझनेस एरिया रिक्वायर्ड केलं. बाकीच्या गोष्टी मी ऑप्शनल ठेवल्या, त्या मला दिसत आहेत, त्या मी टाकू शकतो. मी काही सप्रेस केलेलं नाही. सप्रेस केलं असतं तर या गोष्टी मला तिथे तेवढे जे फील्ड्स दिसतात, कॉस्ट सेंटर, ऑर्डर लिस्ट वगैरे, त्या सगळ्या गोष्टी पण दिसल्या नसत्या. सो हा एक आपल्या कॉन्फिगरेशनचा पार्ट आहे, जो आपण जे काही इम्प्लिमेंट करू ना ते आपल्याला एंड युजरला त्या गोष्टी तिकडे रिक्वायर्ड होणार आहे. ठीक आहे, सो व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्हाला एरर जे तुम्ही कॉन्फिगरेशन कराल त्याच्याशीच रिलेटेड तुम्हाला एरर येतील. ठीक आहे, प्रॅक्टिसला टाइम द्या व्यवस्थित, तुमचे सगळे डाऊट क्लिअर होतील त्याच्यामध्ये. आता आपण आपल्या एंट्रीवाल्या विंडोवरती जाऊया. ठीक आहे, इथे माझी एंट्री झालेली आहे, दिसतंय इथे ग्रीन सिम्बॉल आलेला आहे, इथे इथे पण ग्रीन ओके आलेला आहे. आता मी एंट्री काय करतो, सिम्युलेट करतो, तुम्हाला सिम्युलेट करून दाखवतो एंट्री कशी बघायची. ठीक आहे, इथे सिम्युलेट म्हणजे क्लिक केलं, सिम्युलेट केल्यानंतर एंट्री तुम्हाला डिस्प्ले होईल की ऍक्च्युअलमध्ये एंट्री कशी दिसते सिस्टममध्ये. बघा इथे rent account debit to cash. आता rent account debit to cash तुम्ही बोलला इथे डेबिट क्रेडिट तर कुठे लिहिलेलं नाही. इथे पोस्टिंग की, मी पोस्टिंग की बद्दल एक्सप्लेन केलेलं आहे. डेबिट म्हणजे फॉर्टी आणि क्रेडिट म्हणजे फिफ्टी, समजलं? डेबिट म्हणजे फॉर्टी, क्रेडिट म्हणजे फिफ्टी. बघा इथे दिलेलं आहे. हा जो आहे वरचा तो हेडर डेटा आहे आणि हे दोन आहेत ते लाईन आयटम. आपण ट्रान्झॅक्शन करताना दोन लाईन आयटम कंपल्सरी असतातच ट्रान्झॅक्शन करायला. So rent account debit to cash, rent account debit to cash. ठीक आहे, सो इथे ऑप्शन आहे सेव्ह करायला, म्हणजे पोस्ट, एंट्री पोस्ट करायचा. सो मी क्लिक केलं पोस्टवरती, एंट्री माझी पोस्ट होते. आता बघा खाली मेसेज आला, document one was posted in company code T A T S, बरोबर आहे. Document one was posted in company code T A T S. माझी एक डॉक्युमेंट एंट्री सेव्ह झालेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने डॉक्युमेंट एंट्री करायची. आपण बाकीच्या पण आता एंट्री करूया कंटिन्यू मध्ये. ठीक आहे, नंतर मी तुम्हाला ही एंट्रीज कसे चेक करायच्या ते आपण आपण व्हिडिओज बघणार आहोत. त्याच्यानंतर आहे आपला salary expense account debit to bank. आता इथं बँकनी आहे. ठीक आहे, सेकंड ऑक्टोबरसाठी एंट्री आहे. ठीक आहे, zero two ten two thousand twenty five. मी डेट चेंज करतोय.
ठीक आहे, reference number two three four, तुमच्या मनाने तुम्ही काही टाकू शकता. इथे अगेन सर्च करून घेतलं तरी चालेल. मी एफ फोर प्रेस केलं सर्च करायला. प्रेस एंटर करा किंवा एंटर मारा किंवा ओकेवर क्लिक करा. सो काय फर्स्ट रेंट झालं, सॅलरी एक्सपेन्स आहे, सॅलरी एक्सपेन्स अकाउंट डेबिट किती सांगितले amount, twenty five thousand to bank सांगितलेली आहे, ट्वेंटी फाय थाउजंड एक दोन तीन टू बँक. एफ फोरनी सर्च केलं, I C I C बँकचं आपण जी एल क्रिएट केलेलं आहे, बरोबर आहे. सो डबल क्लिक केलं त्याच्यावर, again credit twenty five thousand एक दोन तीन, प्रेस एंटर करायचं. जे काय तुम्हाला एरर विचारत जाईल तसं तसं फिलअप करत जावा. ठीक आहे, इथे काय सॅलरी पेड, सॅलरी पेड हे टेक्स्ट म्हणजे कसं आपण जे नरेशन लिहितो ना त्याला टेक्स्ट बोलतो. ठीक आहे, इथे business area T A M one, press again enter, again same salary paid, इथे पण business area T A M one, press enter. Entry माझी ओके झालेली आहे. ठीक आहे, आता सिम्युलेट प्रत्येक वेळेस कराल नाही कराल तुम्हाला जसं बघायचं असेल तुम्ही बघू शकता. ठीक आहे, सो मी इथे अगेन क्लिक करतो save, save. Document two was posted in company code T A T S, बरोबर आहे. सो आता जर तुम्हाला इथे ही एंट्री तुम्ही पोस्ट केली, आता इथून तर निघून गेली तुमच्या स्क्रीनवर. जर तुम्हाला रिटर्न जर बघायचं असेल तर इथे बघा मेनू बारवरती डॉक्युमेंट लिहिलेलं आहे, डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आणि इथे डिस्प्ले ऑप्शन आहे. सो कंट्रोल एफ टू त्याला शॉर्टकट की आहे, कंट्रोल एफ टू डिस्प्लेवर क्लिक करा, तुमची जी आता तुम्ही केलेली एंट्री असेल ती तुम्हाला इथे रिफ्लेक्ट होईल. हे बघा, ही एंट्री व्ह्यू आहे, ही एंट्री व्ह्यू आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, Salary account debit to bank, आपण सॅलरी पेड केली आहे बाय बँकनी, समजलं, क्लिअर झालं. ठीक आहे, एंट्री अजून कशा वेगवेगळ्या पद्धतीने बघायची मी तुम्हाला नंतर व्यवस्थित एक्सप्लेन करेन. आपण सध्या पहिल्या एंट्रीज पोस्ट करून घेऊया आपल्या डॉक्युमेंटमध्ये. ठीक आहे, मी दोन एंट्री पोस्ट केलेल्या आहेत. मी एक अजून एक शेवटची एक एंट्री पोस्ट करून दाखवतो. हां, मी तुम्हाला पाथ वाईजच सगळ्या गोष्टी दाखवल्यात, पण आपण टी कोडनी पण चला एक करून बघूया. टी कोड टाकून सेम आहे, ही स्क्रीनवरती तुम्ही टी कोड टाका. मी ॲड करतोय F B fifty, press enter, F B fifty press enter केलंय. ठीक आहे, त्याच्यानंतर फर्स्ट काय आहे, स्टेशनरी एक्सपेन्स टू कॅश आहे. ठीक आहे, स्टेश तीन ऑक्टोबर आहे. मी समजा थोडीशी अजून एक जवळची डेट घेतो, पंधरा ऑक्टोबर करतो याला. इथे मी चेंज करतो याला पंधरा करतो.
पंधरा करतो. ठीक आहे. Stationery expense fifteen ten two thousand twenty five. समजा ही पोस्टिंग डेट समजा आजची आहे ना, आजच्या डेटला करतो तर पोस्टिंग डेट मी सेम ठेवतो आणि माझे डॉक्युमेंटवरती जे मला इन्व्हॉइस आले ना त्याच्यावर पंधरा दहा तारीख आहे. ठीक आहे. मी आता बघा ही पण तुम्हाला दाखवतो. मी एंट्री बघा अशी करतो. ठीक आहे. एंट्री सेमच करायची, वेगळं काही नाही आहे. डेट मी फक्त चेंजेस केले. डॉक्युमेंट डेट माझी पंधरा ठेवली आणि पोस्टिंग डेट मी माझी आजची जी करंट डेट आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ती ठेवलेली आहे. ठीक आहे. टेक्स्ट माझा सर्च केला एफ फोरनी, स्टेशनरी एक्सपेन्स डेबिट, अमाऊंट तुम्ही तुमच्या मनाने पण टाकू शकता, बट मी इथे बनवलेला म्हणून मी माझ्या एंट्रीज फॉलो करतोय. टू थाउजंड फाय हंड्रेड आहे. ठीक आहे. बाय कॅश आहे ही पण, cash in hand credit again two thousand five hundred. आता एक लक्षात ठेवा, मला मी काय गोष्टी रिक्वायर्ड केल्या त्या मला माहिती आहे. सो मी आता प्रत्येक टायमाला एंटर करून ते डिले खूप होतं. ठीक आहे. त्याच्यामुळे तर मी टॅप करू शकतो कीबोर्डनी आणि जागेवर मी माझे ज्या गोष्टी रिक्वायर्ड केल्या आहेत ना त्या तुम्ही अशाच टाईप करून घ्या. आता मी इथे बिझनेस एरिया वेगळा घेतो, टी ए एन वन घेतो. ठीक आहे. नाशिक जो आपण बनवलेला, याच्या अगोदर काय टी ए एम वन केलेला, ह्याला टी ए एन वन घेतो. ठीक आहे. ही सेम गोष्ट इथे कॉपी करा, कारण मला माहिती आहे आता काय गोष्टी रिक्वायर्ड करणार आहे मला सिस्टम. सो मी ते ऍड करतोय आणि आता बघा मी प्रेस एंटर करतोय. ठीक आहे. बघा इथे पण ग्रीन झालेलं आहे आणि इथे पण ग्रीन झालेलं आहे, म्हणजे म्हणजे माझी एंट्री बरोबर आहे. आता मला काही एरर दिला काय नाही ना. मी जर प्रत्येक फील्ड जर प्रॉपर फिलअप केल्या जे माझ्या सिस्टममध्ये मी कॉन्फिगरेशन केलं तर मला सिस्टम काहीच एरर देणार नाही. आता कोणत्याही प्रकारचा त्यांनी मला एरर दिला नाही, त्यांनी डायरेक्ट ओकेचे सिम्बॉल दिले. इथे ग्रीन आला म्हणजे ग्रीन सिग्नल आला म्हणजे तुमची एंट्री बरोबर आहे. ठीक आहे. सो सिम्युलेट करून बघायचे. मी एकदा पुन्हा एकदा ही लास्ट एंट्री आपली सिम्युलेट करून दाखवतोय. इथे एंट्री तुमच्या समोर आलं आहे. फॉर्टी म्हणजे डेबिट आहे, फिफ्टी म्हणजे क्रेडिट आहे, stationery account debit to cash, बरोबर आहे. हे आपला लाईन आयटम डेट आहे, बरोबर आहे. वन टू वन आणि two line item, first line item, second line item.
बरोबर आहे. आणि हा आपला हेडर डेटा होता. इथे आपला कंपनी कोड आहे, डेट आहे, डॉक्युमेंट डेट आहे, इथे रेफरन्स नंबर आहे, करन्सी दाखवतोय आणि मी हेडर टेक्स्ट लिहिलेला आहे तो पण इथे तुम्हाला डिस्प्ले होतोय, बरोबर आहे. पिरियड म्हणजे सेवन, सातवा पिरियड आहे आपला, बरोबर आहे. ऑक्टोबर महिना जो आपण फिस्कल इयर डिफाईन्ड केलेत ना त्या हिशोबाने हा सेव्हन्थ पिरियड आहे फिस्कल इयरच्या हिशोबाने, बरोबर आहे. तसं बघायला गेलं तर दहावा महिना येतो, बट फिस्कल इयरमध्ये जो काही आपण मंथ सेट केलेत, बरोबर आहे, इयर शिफ्टिंगमध्ये पिरियड्समध्ये जो सेवन्थ पिरियड आहे म्हणजे सेवन्थ मंथ आहे फिस्कल इयरच्या हिशोबाने हा सेवन्थ मंथ आहे ऑक्टोबर, बरोबर आहे. एप्रिल टू मार्च काउंट करतो ना, so April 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 May June July August September October सातवा येतो, सो हा सेवन्थ पिरियड आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे एंट्रीज शो करतात. मी एंट्री सेव्ह करतोय. ठीक आहे, सो I hope so तुम्हाला व्यवस्थित कळालं असेल एफ बी फिफ्टी मध्ये जनरल एंट्रीज कशा करायच्या. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया की एफ डॅश झिरो टू हे सिंगल स्क्रीन एंट्री होती, आता मल्टिपल दोन विंडोजनी पण करू शकतो डेबिट क्रेडिट. ठीक आहे, सो इथे ना तुम्ही डेबिट क्रेडिट कितीही ऍड करू शकता तुमच्या मल्टिपल. समजा इथे डेबिट आहे, इथे डेबिट आहे, समजा सॅलरी डेबिट आहे, रेंट डेबिट आहे आणि मग कॅश आहे, तर तुम्ही असं पण मल्टिपल्स करू शकता, काही इश्यू नाही. ठीक आहे, okay, so thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, मराठी मुलांना लवकरात लवकर काही गोष्टी शिकायला भेटतील, नॉलेज त्यांचं गेन होईल, त्याच्यासाठी हा व्हिडिओ त्यांना शेअर करा. ठीक आहे, thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.